दाखवा नाफेडकडे तुम्ही किती पत्रव्यवहार केलाय, त्यानंतर तुम्ही प- त्या प- पणनकडं आपल्या ह्याच्या तुमच्या मार्केटिंग फेडरेशनकडे किती प- पाठपुरावा केलाय आणि तुम्ही मंडळी नाफेडची मंडळी तुम्ही केंद्रात आणि राज्यात किती ठिकाणी आणि किती वेळा ते पत्र पाठपुरावा केलाय ह्याचंही मला त्या ठिकाणी उत्तर द्यायला लागेल. तुम्ही ते प- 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 प्रस्ताव पाठवलाय आणि ते प्रस्ताव मंजूर होऊन येणार आहे हे ऐकायला आता आमच्याकडे वेळ नाही आहे. ऑलरेडी आता जवळजवळ नाही म्हटलं तरी पन्नास बिचाऱ्याने नाव लसतो जड अंतकरणाने त्या ठिकाणी अ, अगदी पस्तीसशे तेहतीसशे तुमच्या मु- मुळातच मी आबिटकरांना सांगितलं होतं की वराते मागून घोडा आहे तुमचं, वरात पुढं निघते आणि घोडे नंतर येतात, हे अगदी खडे बोल मी पत्रामध्ये सुद्धा तसंच त्या ठिकाणी लिहिलं होतं. त्यामुळं सातत्यानं हे जे तुमचं काम आहे ते आम्ही करायचं. माझ्या मोबाईलमधनं कॉल रेकॉर्डिंग जर काढला एक किमान शंभर वेळा शंभर वेळा तर त्या नाफेडच्या अधिकाऱ्यांचे इथले नव्हे यांच्या हातात काय नाही आहे, तुमच्या अगदी प्रवीण दरडांच्यापर्यंत आम्ही पाठपुरावा केलाय. मला बाकी काय प्रांत साहेब माहीत नाही. आज त्याचं ते केंद्र मंजूर झालं पाहिजे. इथं काय युनोमधनं आणि इंटरनॅशनल कुठंतरी त्या, अ, अ, तिसरं महायुद्ध थांबवायचं आहे आणि असला निर्णय घेत असताना फार महत्त्वाचा निर्णय घेत असताना फार विचार करावा लागतो असं नाही. तुमचे कलेक्टर आहेत, तुम्ही आहात, तुमचे ते दराडे साहेब आहेत, पणनचे ते मला वाटतं सेक्रेटरी आहेत, त्यांच्याकडे पाठपुरावा करा आणि त्या ठिकाणी आजच्या आज ते केंद्र मंजूर झालं पाहिजे. आज बाहेर येताना आणलंय ना आणि सोयाबीन आणलंय, ते सोयाबीन इथे मी ठेवणार आहे आणि ते सोयाबीन तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल. पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी या म्हणा पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्रमाणे आम्हाला तुम्हाला पेमेंट करावं लागेल.